पण आपले पंतप्रधान विश्वगुरू आहेत, ते काही एका देशापुरते मर्यादित नाही. आपले पंतप्रधान भारताचे पंतप्रधान नाही, ते आपल्या भारताबरोबर अनेक देशाचे पंतप्रधान आहेत, ते विश्वगुरू आहेत. पण आपण विश्वगुरू असताना आपलं जेव्हा युद्ध सुरू झालं, आपला एकही शेजारी आपल्याबरोबर नव्हता, एकही शेजारी आपल्याबरोबर नाही. बांगलादेश नाही, नेपाळ नाही, अफगाणिस्तान नाही, श्रीलंका नाही, कोणीच नाही. आपल्या शेजारी, आपण शेजार पाजार म्हणतो ना, आपण म्हणतो आप शेजारी चांगले पाहिजेत, शेजारी शेवटी मदत, वेळोवेळी काही संकट आलं तर शेजारीच आपल्या मदतीला येतात. एकही शेजारी आपल्याबरोबर नव्हता, एकही नाही. आणि हे सांगतात आम्ही विश्वगुरु. विश्वगुरु म्हणजे सगळे. ट्रम्प सरकार, आता तो ट्रम्प आला का काय कुठं, काय कुठं आला ट्रम्प आला, काय तारीफ लावून राहिला, काय ट्रक लावून राहिला, काय काय बोलत नाही तो. त्यांना दहा वेळेस सांगितलं की युद्ध मीच थांबवलं, यांची एकदाही लोकसभेत सांगण्याची हिंमत झाली नाही की त्यांनी युद्ध थांबवलं. हे सगळं काही भंपक कारभार आता हा सगळीकडे चाललेला आहे आणि या भंपक कारभाराला आपल्याला पुढच्या काळामध्ये तोंड द्यायचं आहे.